दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. 10वी, 12वी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क: 9518998865, 7499817584, 008615802500743.
नगर मनमाड रस्त्यासाठी गेल्या 8 ते 9 वर्षांपासून नगर मनमाड रस्ता दुरुस्त कृती समिती कायम लढा देत आलेली आहे. नगर बायपासपासनं शिर्डीपर्यंत या रस्त्याची एवढी दयनीय अवस्था झालेली आहे. आज या रस्त्यावरती दिवसाला एक मृत्यू घडत आहेत आणि हे मृत्यू घडत असताना या मृत्यू घडू नये, रस्ता दुरुस्त व्हावा या मागणीसाठी 10 तारखेला राहुरी कारखाना येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं होतं. आणि या आंदोलनाप्रसंगी माननीय अहिल्यानगर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब यांना एवढ्या ट्रॅफिकमधनं गाडीमध्ये घातली. आंदोलक ज्या ठिकाणी रस्त्यावर आडवे बसलेले होते, शांततेच्या मार्गाने आंदोलन चाललेलं होतं. जिल्हाधिकारी साहेबांनी ती गाडी, त्यांची महाराष्ट्र शासनाची गाडी त्या ठिकाणी आंदोलकांमध्ये घातली. जिल्हाधिकारी साहेबांना मला तर प्रश्न पडलेला आहे की आंदोलकांच्या अंगावर गाडी घालून त्यांना चिरडून मारायचं होतं की काय, असा प्रश्न या ठिकाणी पडलेला आहे. एवढं सर्व होऊन देखील जिल्हाधिकारी साहेबांनी तात्काळ पोलीस प्रशासनाला फोन केले, त्यांची गाडी आंदोलन क्रॉस करून बाजूला गेली आणि 9 आंदोलकांवर त्या ठिकाणी गुन्हे दाखल केलेले. आमचा प्रश्न हाच आहे, तुम्ही प्रशासनाचे प्रतिनिधी म्हणून आहात की हिटलरशाही गाजवण्यासाठी या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आलेले आहात? आम्ही आंदोलन करतोय, आमच्या घराचे पत्रे बदला म्हणून आंदोलन केलेलं नाही. हे सर्वसामान्य लोक, तुमच्या आमच्या घरातले कुटुंबातले लोक या रस्त्यावर जात आहेत, मरतायत. रोज एक मिनिटाला एक अपघात होतोय, मरतोय, हातपाय तुटतोय. हजारो कुटुंब प्रमुख त्या ठिकाणी मेलेले आहेत आणि या कुटुंबातले माय भगिनी, लहान लहान लेकरं, जरा यांच्याकडे बघा कलेक्टर साहेब, तिथं एसीची हवा खाऊन आणि नुसतं एसीमध्ये बसायचं आणि जे आंदोलन करतात त्यांच्यावर गुन्हे दाखल करा म्हणायचं, हे वागणं तुम्हाला शोभून दिसत नाही. तात्काळ हे गुन्हे मागं घ्या या आशयाचं निवेदन माननीय तहसील कचेरी आणि माननीय पोलीस निरीक्षक साहेब यांच्या कार्यालयाला आम्ही दिलेलं आहे. तात्काळ जर तुम्ही आता जर गुन्हे मागं घेतले नाही, भविष्य काळामध्ये तुम्ही संविधानाचं लोकशाहीचे गळचेप करताय असा त्याचा अर्थ निघणार आहे. आणि गळचेप जर कोणी करत असेल, कोणता प्रशासकीय अधिकारी करत असेल, आम्ही देखील हायकोर्टात जाऊ, SPवर गुन्हा दाखल करा म्हणणार, कलेक्टरवर गुन्हा दाखल करणार म्हणणार. कारण याची जी मूळ आहे, 4 तारखेला यांनी रस्ता अवजड वाहतूक बंद करा असं पत्र होतं. NHAIच्या अधिकाऱ्यांनी SP साहेबांना पत्र दिलेलं होतं, का यांनी 4 तारखेला याची दखल घेतली नाही? अवजड वाहतूक 4 तारखेला जर बंद केली असती तर आज 9 लोक मेलेले आहेत, 9 लोक कुटुंब आज उद्ध्वस्त झालेलं आहे. या कुटुंबाची जबाबदारी SP आणि कलेक्टरनं घेणं गरजेचं आहे. जर नाही झालं तर ह्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये, पुन्हा सांगतो, याच अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जेल भरो आंदोलन केलं जाईल आणि याला या नगर जिल्ह्याच्या, या अहिल्यानगर जिल्ह्याचे SP आणि कलेक्टर जबाबदार असतील असं मी सांगतो आणि थांबतो.
10 तारखेला अहमदनगर जिल्ह्याचा सर्वात महत्त्वाचा रस्ता नंबर 60चा केंद्र सरकारचा, त्याच्यासाठी रस्त्यावर जे मयत झाले, ॲक्सिडेंट होत आहे, रस्त्याचं काम दुरावस्था झालेली आहे, त्यासाठी कृती समितीने रस्ता रोको केला होता. पूर्ण सूचना देऊन कलेक्टर साहेबांना लेटर दिलं होतं, SP साहेबांना लेटर दिलं होतं, सर्व सर्व परवानग्या यांनी काढलेल्या होत्या. तरी त्या दिवशी आंदोलनाच्या दिवशी, रस्ता रोकोच्या दिवशी जिल्हाधिकारी साहेब त्या रस्त्याने येत होते आणि त्यांनी त्या गर्दीत गाडी घातली, तर कोणालाही कळलं नाही का त्या गाडीबरोबर पोलीस गाडी बी नव्हती आणि साहेबांनी ती गाडी मध्ये घातली आणि नंतर कळलं का ती कलेक्टर साहेब त्या गाडीत होते. कलेक्टर साहेबांनी उतरून ते बघायला पाहिजे होते ही गर्दी कशासाठी आहे आणि पोलीस आल्यानंतर ती गाडी काढून दिली. तरीही 9 जणांवर आमच्या कृती समितीचे जे सर्व सदस्य आहेत त्यांच्यावर त्यांनी गुन्हा दाखल केला. ही चुकीची बाब आहे. तरी जनतेचा उद्रेक तुम्ही काय कलेक्टर साहेब तुम्ही काय अंगावर घेऊ नका. जे 9 जणांवर तुम्ही गुन्हा दाखल केला आहे तो तत्वरित मागे घ्यावा ही तुम्हाला नम्र विनंती करतो. व पालकमंत्री आमचे विखे पाटील यांनी सुद्धा याच्यात लक्ष द्यावा. व 9 जणांवर कसा गुन्हा दाखल केला तो गुन्हा दाखल तुम्ही मागे घ्यावा ही साहेबांना विनंती करतो.
Momable Fertility and Test Tube Baby Centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune Road, Hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.